बघा, बहात्तर या संख्येच्या किती टक्के बराबर नऊ आहे असा प्रश्न सोडवायचा कसा? किती टक्के, उदाहरणार्थ यक्स टक्के बराबर नऊ आहेत असं आपण गृहीत धरू. याची मांडणी लक्षात घ्या. बहात्तर या संख्येच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह किती टक्के तर यक्स टक्के. मांडायचे कसे? यक्स छेदस्थानी शंभर बराबर नऊ अशा पद्धतीची मांडणी. बहात्तर यक्स सोबत गुणिला आहेत, हा गुणाकार बहात्तर यक्स छेदस्थानी शंभर बराबर नऊ. ओके, आता या बहात्तर यक्सला एकटं करा, नऊकडे जाताना शंभर गुणिला. ओके, बहात्तर यक्स बराबर हा गुणाकार नऊशे, यक्सला एकटं करा, नऊशेकडे जाताना हे बहात्तर आता भागीला आणि हा भाग बारा पॉईंट पाच न जातो. ओके, हे उत्तर आलं टक्क्यामध्ये. बहात्तर या संख्येच्या किती टक्के तर बारा पॉईंट पाच टक्के बराबर नऊ. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.